नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Rajarshi News. मी आहे अण्णासाहेब धाकतोडे. माजलगाव प्रतिनिधीकडून प्राप्त झालेली ही बातमी आहे. खान कॉम्प्लेक्सच्या अनधिकृत बांधकामाविरोधात नगर परिषदेसमोर आमरण उपोषण. माजलगाव प्रतिनिधीकडून प्राप्त माहितीनुसार माजलगाव शहरातील सोळंके महाविद्यालयासमोर असलेल्या खान कॉम्प्लेक्समधील बेकायदेशीर बांधकामाविरोधात सामाजिक कार्यकर्ते शेख शाकेर यांनी माजलगाव नगर परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या कॉम्प्लेक्ससाठी नगर परिषदेकडून मंजूर करण्यात आलेल्या बांधकाम नकाशामध्ये पार्किंगची जागा दाखवण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात त्या पार्किंग क्षेत्रात बेकायदेशीर व्यावसायिक गाड्या आणि जिने उभारण्यात आल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. माजलगाव प्रतिनिधी सांगतात की हा परिसर अत्यंत वर्दळीचा असून समोर महाविद्यालय असल्याने येथे वाहतूक कोंडी व अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या दरम्यान माजलगाव प्रतिनिधीकडून मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषदेचे मुख्याधिकारी या दरम्यान माजलगाव प्रतिनिधीकडून मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुंदर बोंदर यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचे लेखी पत्र दिले असून चौकशी अहवाल आल्यानंतर पुढील कारवाईचा निर्णय घेतला जाईल असे स्पष्ट केले आहे. मात्र या उत्तराने समाधान न झाल्याने कारवाई झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही असा ठाम इशारा उपोषणकर्ते शेख शाकीर यांनी दिला आहे. ही बातमी माजलगाव प्रतिनिधीकडून प्राप्त झालेली आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.